हाय फ्रेंड्स, आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बबन दादा आणि मी माझ्याकडे एक कापड होतं, ते कापड आता कट करणार आहे आम्ही आणि ह्याच्यापासून टॉप शिवणार आहे. तर बबन दादा मला मदत करतोय, हाय ना बबन दादा?
हा.
तू कट करून दे मला आणि मी शिवते मग.
हा. हा.
आणि तो ड्रेस कोण घालणार? तुझ तुझ्या मम्मीला द्यायचा घालायला.
आम्ही.
हा
नाही, मी घालणार आहे की.
तू घालणार आहे बाई. बर, तर तुम्हाला दाखवते माझ्याकडे कापड आहे ते. हे बघा, हे कापड आहे, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून. आणि म्हटलं शिवावा, आधी कट करते आणि मग शिवलाय. आणि बारकं बाळ आले त्यामुळे ते कालवा करते जरा, आहे का नाही?
हा.
राहू दे का आम्हाला बारकं बाळ का? बरं राहू दे बाबा, कट्टी. चला आता. हां राहतं, हसतंय कसं ते एवढं. तर चला कट करूया आधी. हे असं नेटेड फॅब्रिक आहे माझ्याकडे आणि हे कापड आहे. तर हे कापड मी अस्तर म्हणून यूज करणार आहे आणि याचा टॉप शिवणार आहे. आता बघूया, आधी कट करते आणि मग बघूया कसा होतोय ते. कट करून झाले आणि जया नानी आलेत, त्यांच्या साड्यांना टीप मारू.
हम्म.
जी बाजू डार्क असते ती वरची,
हम्म. ती वरची नाही, तिखट असते ती आतली असते.
आणि डार्क असते ती वरची असते, है ना?
हम्म. तो काय टाकलं का अजून काढलं काय थोडं ठेवलं माझ्या ओटीत.
राहू दे, नका चालू त्याला, ते नाही एवढ्या डोक्याचं पोरगं.
हो का?
तुम्हालाच म्हणेल खावा. जायचंय ना आरूला, नेणार आहे ना वाडग्यावर तुम्ही?
हो, नेते की जाताना.
बरं बरं, न्या बरं का आरूला मेंढरांपाशी.
हम्म, नेते.
काय काय ते? हां हे नाही, जा डाळिंब खाऊन ये, डाळिंब खाऊन या डाळिंब. आता मी मामांना स्वयंपाक करून दिला, म्हणजे डबा करून दिलाय, करडीची भाजी भाकरी आणि आम्हाला पण चपात्या भाकरी करून घेतले. फक्त संध्याकाळी आम्हाला थोडीशी पातळ भाजी आणि भात करायचा आहे. म्हटलं नंतर करते, कारण पसारा खूप झाला आहे घरात. म्हटलं जरा घर आवरावं आधी, झाडलोट करावी, कारण अंधार आता लगेच पडतो आणि अंधार पडला की मग नको वाटतं झाडलोट करायला. त्यामुळे मग आम्ही लवकरच झाडलोट करतो. आणि मामा गेलेत कामाला आणि आरू गेलाय, दीदी आरूला घेऊन गेली खालच्या घरी. तर ती दोघं येऊपर्यंत घर आवरून घेऊया. ती पण लगेच येणार आहे दोघं, जास्त वेळ नाही गेली. आरू लागतो मामांच्या मागं, त्यामुळे मग जरा वेळ दीदी घेऊन गेली आरूला. येतीलच आता. मी आवरते पसारा आणि मग थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. फ्रेंड्स, झाली आता झाडलोट वगैरे सगळं झाले आणि भांडी वगैरे पण घासून झाले. सकाळी मी देवपूजा नव्हती केली, म्हणजे मला वेळच नव्हता भेटला देवपूजा करायला, त्यामुळे मी आत्ता देवपूजा करणार आहे. आणि मी केसांना तेल लावते तेव्हापासून तर मला अजून तरी काय फरक नाही जाणवला. गळायची तेवढी केसं गळतातच आहेत, म्हणजे तसं माझं पण थोडीशी चूक आहे, मी पण अजून बऱ्याच वेळा तेल नाही लावलेलं, फक्त व्हिडिओ केल्यापासून तीन चार वेळाच तेल लावले. म्हणलं कंटिन्यू करावं ते तेल, म्हणजे जेव्हा जेव्हा मी केस धुते त्याआधीच तेल लावते, तेव्हाच कंटिन्यू करावे म्हणलं करावं म्हणलं ते तेल आणि बघावं म्हणलं रिझल्ट येतो आहे का. तर अजूनपर्यंत तर नाही आला रिझल्ट, पण कंटिन्यू करणार आहे, मग येईल हळूहळू रिझल्ट. तर चला आता देवपूजा करते. तर फ्रेंड्स माझी देवपूजा करून झाली आणि आत्ता मी पिते चहा. असो या सगळे चहा प्यायला. फ्रेंड्स बराच वेळ मोबाईल बघत बसले होते आणि आत्ता आरूला करते खिचडी भात. मग अशी नाही करून ठेवला, म्हटलं गरम गरम खाईल तो, आणि कारण थंडी पण बरीच आहे त्यामुळं म्हटलं गरम गरम खाईल म्हणून मग आत्ता करायला घेते. हे पण येतील आठ वाजता कामावरून, आत्ता साडेसात वाजले, फटाके वाजवते कोणतरी. तर आज खरं तर एक स्पेशल डे आहे, आज आहे आरूचा वाढदिवस. म्हणजे तो कसा दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी आरूचा जन्म झालेला आणि उद्या दत्त जयंती आहे. आणि आज म्हणजे असं मी समजते आणि आमच्या घरातले सगळे समजतात की तिथीनुसार आज आरूचा वाढदिवस आहे. त्यामुळे मग खरं तर आरूचा आजच्या दिवशी जन्म झाला आहे, पण आपण इंग्लिश महिन्यांनुसार डेटनुसार मग सतरा डिसेंबरला आम्ही सेलिब्रेट करतो. म्हणजे सगळेजण ज्या जी बड्डे डेट असते त्याच डेटला सेलिब्रेट करतात. तसं आम्हीसुद्धा जी डेट होती सतरा डिसेंबर त्याच डेटला सेलिब्रेट केला. आणि तिथीनुसार म्हटलं तर आज खरं तर आरूचा आहे वाढदिवस, त्यामुळे मगाशी आरूला देवाची पाया वगैरे पडायला लावलं आणि तसा तो रोजच पाया पडतो, पण आज <laughs> मगाशी देवपूजा केली आणि त्याला पाया पडायला लावलं, सगळ्यांच्या पाया पडायला लावलं घरातल्यांच्या. आणि आत्ता खेळतोय तो बाहेर, तुम्हाला दाखवते काय करतोय. मी खिचडी खिचडी भात बनवते. हा पंधरा दिवस होऊन गेले की आरूच्या बड्डेला नव्हता काय नाही.
मला वाटतं तुम्ही बर्थडेच्या
काय होतंय टफी, काय होतंय वरडायला?
हो तर सोळा तारखेला गेला तुम्ही. हा, बर्थडेच्या.
पण लागली भूक आणि आरूला पण लागली असेल भूक आता, त्यामुळे भात बनवते आणि टफीसाठी पण दूध गरम करते. थोड्या वेळाने मग भेटू.